नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आज आपण इथे सारेजण जमलो. आज खरं तर ज्या स्पर्धेची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ती स्पर्धा पुन्हा एकदा आपल्या भेटीस आली आहे. बदलापूर ग्रामीण क्रिकेट असोसिएशन संलग्न वांगणी संयुक्त विद्यमानाने एक मोठी स्पर्धा तुम्हाला पाहायला मिळेल. जय हनुमान क्रिकेट संघ ढोके आयोजित जय हनुमान चषक 2024 पर्व तुम्हाला पाहायला मिळतोय. भरपूर चांगली स्पर्धा, डे फॉर्मॅटमध्ये ही स्पर्धा तुम्हाला रंगताना पाहायला मिळेल. नेहमीच आपण पावसाळा असेल, पावसाळी सीझनमध्ये देखील ही स्पर्धा भरवतोय. रणजी क्रिकेटमध्ये ही स्पर्धा आपण पाहिली आहे, परंतु आज तुम्हाला पुन्हा एकदा डे फॉर्मॅटमध्ये ही स्पर्धा पाहायला मिळेल. स्पर्धेचा कालावधी 23 डिसेंबर ते 26 डिसेंबर अशी 5 दिवस ही स्पर्धा रंगणार आहे आणि स्पर्धेचं स्वरूप आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. प्रथम पारितोषिक तब्बल 40,000 रुपये धनराशी असणारी स्पर्धा आणि जय हनुमान चषक, तदनंतर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक तब्बल रोख रक्कम 20,000, जय हनुमान चषक, तृतीय, चतुर्थ व पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक तुम्हाला या स्पर्धेमध्ये आम्ही 10,000 रुपये देऊन इथे मात्र सन्मानित करू व जय हनुमान चषक देऊन आम्ही सन्मानित करतोय. खूप चांगली स्पर्धा मालिकाफेरीसाठी तुम्ही पाहताय. खरं तर मालिकेफेरीसाठी या स्पर्धेमध्ये कूलर आम्ही देऊन सन्मानित करू, एक ट्रॉफी, उत्कृष्ट क्षेत्ररक्षकासाठी आकर्षक चषक, उत्कृष्ट गोलंदाज आणि बेस्ट बॅटरसाठी आम्ही एक चषक देऊन सन्मानित करतोय. बदलापूर ग्रामीण क्रिकेट असोसिएशन संलग्न वांगणी ही स्पर्धा आहे आणि बदलापूर असोसिएशनची पूर्ण नियमावली तुम्हाला या स्पर्धेमध्ये सातत्याने पाहायला मिळेल. 40 संघाचा समावेश आपण या स्पर्धेमध्ये घेतलाय. खरं तर 5 दिवस ही स्पर्धा रंगणार आहे. त्यामध्येच आपण जर पाहिलं तर बदलापुरातील देखील संघ तुम्हाला खेळताना दिसेल. कल्याण डोंबिवली, ठाणे रायगडमधून संघ या स्पर्धेमध्ये खेळणार आहे आणि त्या स्पर्धेच्या लाईव्ह ड्रॉसाठी आपण इथे दाखल झालो. तुम्हा सर्वांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत. खरं तर आज लाईव्ह ड्रॉसाठी आपण पाहतोय अमोलजी भोईर साहेब असतील, कविताजी भोईर असतील, बाळकूमामा भोईर असतील, त्याचबरोबर राहुलजी भोईर, मॅगी भोईर, रुपेश भोईर या सर्वांच्या माध्यमातून हा लाईव्ह ड्रॉ आपण इथे संपन्न करतोय. आणि त्यामुळेच की काय आलेला सर्व पाहुण्यांचं आणि मान्यवरांचं या स्पर्धेच्या लाईव्ह ड्रॉच्या माध्यमातून हार्दिक मनपूर्वक स्वागत. बदलापूर ग्रामीण क्रिकेट असोसिएशन संलग्न वांगणी जो एक्स्ट्राचा पोल आपण खेळतोय, रोज एक सामना होईल 4 दिवसामध्ये त्या स्पर्धेचे ते आपण लाईव्ह ड्रॉ इथे संपन्न करू. बदलापूर आणि वांगणी संघटनेच्या माध्यमातून 8 संघ, खरं तर 23, 24, 25 आणि 26 असे 4 रोजी जे 8 संघ खेळणार आहेत त्यांच्या आपण इथे लाईव्ह ड्रॉ इथे मात्र संपन्न करतोय. मी विनंती करेन रुपेश भोईर, देवा भोईर, आपणास विनंती, आपण या, आपण लाईव्ह ड्रॉ इथे आता संपन्न करू. कारण पहिला सामना नक्कीच कोणता संघ खेळणार आहे या स्पर्धेमध्ये नक्कीच आम्ही ते तुमच्यापर्यंत पोहोचू. मी अमोलजी भोईर आणि कविताजी भोईर यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण 2 ड्रॉ इथे ओपन करा. उद्घाटनाचा सामना कोणत्या संघाला खेळण्याचा मान मिळणार आहे? दिनांक 1 गावदेवी क्रिकेट संघ आंबेशिव विरोधात शिवप्रेमी क्रिकेट संघ भिनारपाडा. खरं तर एकाच गावातील 2 संघ, एकाच जंगलातील 2 वाघ खेळताना दिसतील. लक्षात असू द्या, अभिषू जितेंद्र, लक्षात असू द्या, पहिल्या दिवसामध्ये ठीक 9 वाजता सामन्याला सुरुवात होणार आहे. त्यामुळे पहिला सामना हा उद्घाटनाचा असणार आहे. दिनांक 23 डिसेंबर या रोजी हा पहिला सामना असणार आहे. त्यानंतर दिवस क्रमांक 2 दिनांक 24 डिसेंबर या रोजी कोणता संघ खेळणार आहे या मैदानावरती, नक्कीच या स्पर्धेमध्ये, ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. मॅगी आणि त्याचबरोबर मी अमोलजी भोईर यांना पुन्हा एकदा विनंती करेल, आपल्या शुभ हस्ते आपण दोन ड्रॉ ओपन करा. 24 तारखेला, 24 डिसेंबर 2024 रोजी कोणता संघ नक्कीच या स्पर्धेमध्ये खेळणार आहे? गावदेवी क्रिकेट संघ बेंडशील विरोधात जांभळे हा संघ तुम्हाला मैदानावरती खेळताना दिसणार आहे. ही लढत दुसऱ्या दिवसामध्ये पहिली लढत असणार आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. कविताजी भोईर, अमोलजी भोईर यांना विनंती, पुन्हा एकदा आपल्या शुभ हस्ते आपण दोन ड्रॉ ओपन करा. दिनांक 25 डिसेंबर 2024, दिवस क्रमांक 3, ध्रुवीश 11 मयूर ग्रुप बेलवली विरोधात, ध्रुवीश 11 मयूर ग्रुप बदलापूर विरोधात तुम्ही पाहताय स्वर्गीय प्रदीप भोईर 11 बेलवली अशी लढत असणार आहे दिवस क्रमांक 3 मध्ये. आणि आता दिवस क्रमांक 4, मी विनंती करेन बाळकू मामा आणि राहुल भोईर यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण दोन ड्रॉ ओपन करा. दिवस क्रमांक 4 मध्ये पहिली लढत कोणती असणार आहे ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. जय भोजेश्वर साई विरोधात इंदगाव सुरेश अशी मॅच असणार आहे दिवस क्रमांक 4 मध्ये. बदलापूर आणि वांगणी असोसिएशनच्या माध्यमातून हे 8 संघ तुम्हाला खेळताना दिसणार आहे. त्यानंतर दिवस क्रमांक 1, दिवस क्रमांक 1 मध्ये आता रेग्युलर गटामध्ये कोणते संघ खेळताना दिसतील हे देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. हे देखील बदलापूर आणि वांगणी संघटनेचे 8 संघ आम्ही इथे खेळणार आहोत दिवस क्रमांक 1 मध्ये. दिवस क्रमांक 1 मध्ये देखील आता तुम्हाला कोणते संघ खेळताना दिसणार आहेत. खरं तर बदलापूर आणि वांगणी संघटनेच्या माध्यमातून हे संघ खेळणार आहेत. विनंती आहे अमोलजी भोईर आणि त्याचबरोबर कविताजी भोईर यांच्या शुभ हस्ते आपण दोन ड्रॉ ओपन करू. दिवस क्रमांक 1 रेग्युलर गटातील ज्यावेळेस सामना संपन्न होईल त्यानंतर हा सामना तुम्हाला पाहायला मिळेल. RK group Walawali विरोधात चिखलोली पाडा अशी मॅच होणार आहे. दोन्ही संघ तुम्हाला ताकदीचे पाहायला मिळतील. दिवस क्रमांक 1 मध्ये रेग्युलर गटातील अजून एक पुढचा सामना. मॅगी, विनंती आहे आपल्या शुभ हस्ते आपण दोन ड्रॉ ओपन करा. शाहूराजे क्रिकेट संघ नवीन वडवली विरोधात फ्रेंडशिप 11 क्रिकेट संघ मोहपाडा ही लढत तुम्हाला पाहायला मिळेल दिवस क्रमांक 1 मध्ये. रेग्युलर गटातील ही लढत असणार. त्यानंतर पुन्हा एकदा आपण दोन ड्रॉ आता ओपन करू. मी विनंती करेल अमोलजी भोईर आणि मॅगी यांना की आपल्या शुभ हस्ते आपण दोन ड्रॉ ओपन करा. रेग्युलर गटातील पहिल्या दिवसातील ही तिसरी लढत असणार. जाणता राजा शीळ विरोधात कानसई, अंबरनाथ तालुक्यातून देखील, अंबरनाथ विभागातून देखील हा संघ इथे खेळताना दिसणार. पुन्हा एकदा राहुल भोईर आणि मॅगी यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण दोन ड्रॉ ओपन करा.
पहिल्या दिवसातील ही अंतिम लढत जय हनुमान क्रिकेट संघ ढोके विरोधात भाईजान इलेव्हन कुळगाव. घरच्या मैदानावरती तुम्ही पाहताय खरं तर जय हनुमान ढोके आणि त्याच्या विरोधात भाईजान इलेव्हन कुळगाव हा संघ मैदानावरती खेळताना दिसणार आहे. हे पहिल्या दिवसाचे ड्रॉ आम्ही इथे मात्र संपन्न केले. आता यानंतर आपण बदलापूर ग्रामीण आणि कल्याण ग्रामीणचे संघ या मैदानावरती तुम्हाला खेळताना दिसतील. बदलापूर असेल, कल्याण असेल, या भागातून संघ तुम्हाला अंबरनाथ असेल, या भागातून संघ तुम्हाला इथे मात्र खेळताना दिसणार आहे. तर जे 16 संघ खेळताना दिसणार आहेत त्याचाच आपण लाईव्ह ड्रॉ इथे मात्र संपन्न करतोय. दिवस क्रमांक 2 मध्ये ज्यावेळेस एक्स्ट्राचा पोल संपन्न होईल, पहिली मॅच संपन्न होईल, त्यानंतर आम्ही दिवस क्रमांक 1 मध्ये रेग्युलर गटातील जे संघ खेळतोय त्यातील पहिला ड्रॉ आपण ओपन करतोय. अमोलजी भोईर साहेबांना विनंती आहे, कविताजी भोईर साहेबांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण ड्रॉ ओपन करू. दिवस क्रमांक 2 मध्ये जाणता बदलापूर विरोधात कुळगाव तेजस अशी रेग्युलर गटातील ही पहिली लढत असणार आहे. मॅगी, आपल्या शुभ हस्ते आपण 2 ड्रॉ ओपन करतो. पुन्हा एकदा मी अमोलदादांना विनंती करेल, आपल्या देखील शुभ हस्ते आपण 2 ड्रॉ ओपन करा. ओम कोंडेश्वर बोध विरोधात श्री गणेश कासगाव ही रेग्युलर गटातील दुसऱ्या दिवसामध्ये ही दुसरी लढत असणार, याची आपण नोंद घ्यायची आहे. पुन्हा एकदा 2 ड्रॉ आपण ओपन करू. मान्यवरांच्या शुभ हस्ते हे 2 ड्रॉ आपण इथे ओपन करतोय. जय हनुमान क्रिकेट संघ एरंदाड विरोधात श्री गणेश क्रिकेट संघ मानकिवली ही लढत तुम्हाला पाहायला मिळेल. खरं तर दिवस क्रमांक 2 मध्ये ही लढत आपण संपन्न इथे मात्र करतोय. पुढील 2 ड्रॉ पुन्हा एकदा आपण ओपन करू. दिवस क्रमांक 2 मधील ही शेवटची लढत असणार आहे, लक्षात असू द्या. ओमकार मित्रमंडळ वांगणी विरोधात जय भवानी शिरगाव अशी लढत तुम्हाला पाहायला मिळेल. तदनंतर पुन्हा एकदा आपण दिवस क्रमांक 3 मध्ये रेग्युलर गटातील सामने आपण इथे मात्र कोणते सामने खेळणार ते आम्ही संपन्न करू, परंतु त्याआधी जी एक्स्ट्राची हाफची लढत आहे त्यानंतरच दिवस क्रमांक तिसऱ्यामध्ये हा सामना तुम्हाला पाहायला मिळेल. पहिली लढत दिवस क्रमांक 3 मध्ये रेग्युलर गटातील ही पहिली लढत गावदेवी क्रिकेट संघ पोई विरोधात गावदेवी क्रिकेट संघ खरवई अशी मॅच तुम्हाला पाहायला मिळेल. दिवस क्रमांक 3 मध्ये रेग्युलर गटातील हा पहिला सामना असणार आहे. पुन्हा एकदा आम्ही विनंती करतो कविताजी यांच्या शुभ हस्ते आणि त्याचबरोबर राहुलजी भोईर यांच्या शुभ हस्ते आपण 2 ड्रॉ ओपन करतोय. DM boys Badlapur आणि त्यांच्या विरोधात तुम्ही पाहताय आपटी गोपाल अशी लढत असणार आहे. आपटी गोपाल अशी लढत तुम्हाला पाहायला जरूर मिळेल. त्यानंतर मॅगी आणि कविदास यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण 2 ड्रॉ ओपन करा. आपटे बी विरोधात मिझिया बी अशी लढत तुम्हाला पाहायला मिळेल. 2 ड्रॉ पुन्हा एकदा आम्ही वळकू मामा भोईर, राहुल भोईर यांच्या शुभ हस्ते आपण 2 ड्रॉ ओपन करतोय.
गोरेगाव.
एका बाजूला गोरेगाव तर दुसऱ्या बाजूला जय हनुमान क्रिकेट संघ जोवेली अशी लढत तुम्हाला पाहायला मिळेल. तदनंतर पुन्हा एकदा आम्ही 8 ड्रॉ इथे ओपन करतोय. मी विनंती करेल, येस, कल्याण ग्रामीण विभागातील हे 8 संघ खेळणार आहेत. या मैदानावरती तुम्हाला 8 संघ खेळताना दिसतील. तर कल्याण ग्रामीण म्हटलं तर अध्यक्ष साहेब भाऊस शेलार, निलेश भाऊ शेलार यांचं देखील उल्लेख नावाचं व्हायला हवं. मी विनंती करेल मान्यवरांना आपल्या शुभ हस्ते आपण 2 ड्रॉ ओपन करतोय.
वाहोली.
आपटी चेतन विरोधात वाहोली अशी लढत तुम्हाला पाहायला मिळेल. अमोलजी भोईर यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण 2 ड्रॉ ओपन करा. त्यांच्या साथीला मॅगी देखील आहेत. अंकरपाडा विरोधात KS Manivli अशी फाईट देखील तुम्हाला पाहायला मिळेल.
केस मानव
पुन्हा एकदा आम्ही 2 ड्रॉ ओपन करतोय.
नालिंबी.
नाळिंबी विरोधात घोटसई अशी मॅच तुम्हाला पाहायला मिळेल आणि अंतिम लढत आता तुम्हाला पाहायला मिळेल. मी विनंती करतो पुन्हा एकदा 2 ड्रॉ ओपन करा. वळकू मामा आणि त्यांच्या साथीला राहुल बोलीत. मानिवली पाडा विरोधात घोटसई उदय अशी मॅच तुम्हाला पाहायला मिळेल.
गोडसई उदय.
तर संपूर्ण इथे मात्र लाईव्ह ड्रॉ आम्ही संपन्न केले. पुन्हा एकदा आम्ही तुमच्यापर्यंत कोणते संघ खेळणार आहेत ते आम्ही पुन्हा एकदा तुमच्यापर्यंत पोहोचू. लक्षात असू द्या, दिवस क्रमांक 1 मध्ये खरं तर बदलापूर आणि वांगणी असोसिएशनच्या माध्यमातून संघ तुम्हाला खेळताना दिसतील. पहिला सामना तुम्हाला उद्घाटनाचा पाहायला मिळेल. बदलापूर आणि वांगणी संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला हा संघ खेळताना दिसणार आहे. शिवप्रेमी क्रिकेट संघ भिनारपाडा विरोधात आंबेशिव जितेंद्र ही पहिली लढत असणार आहे. ठीक 9 वाजता रिपोर्टिंग करा. तदनंतर रेग्युलर गटातील 23 तारखेला पहिला सामना वालिवली विरोधात चिखलोलीपाडा, वडोली विरोधात मोहपाडा, कानसई विरोधात शीळ, भाईजान कुळगाव विरोधात जर्मन डोके. दिवस क्रमांक 2 24 डिसेंबर 2024 रोजी पहिला सामना एक्स्ट्रा पोलमधील जांभळे विरोधात बेंडशील, तदनंतर कुळगाव तेजस विरोधात जाताराचा बदलापूर, भोज विरोधात कासगाव, आणकिली विरोधात एरंदाळ आणि जयभवानी शिरगाव विरोधात वांगणी अशी लढत तुम्हाला पाहायला मिळेल. दिवस क्रमांक 3 25 डिसेंबर 2024 या रोजी पहिला सामना बेरुली विरोधात मयूर बदलापूर, गावदेवी पोई विरोधात गावदेवी खरबई, आपटी गोपाल विरोधात DM boys Badlapur, Apti B विरोधात मिर्झा बी आणि गोरेगाव विरोधात जोवेली अशी लढत असणार आहे. दिवस क्रमांक 4 मध्ये आपण पहिला सामना खेळतोय जयभुजेश्वर साई विरोधात इंदगाव सुरेश, तदनंतर वाहोली आपटी, वाहोली विरोधात आपटी चेतन आणि तदनंतर अंकरपाडा विरोधात AS Manivli अशी लढत असणार आहे. गोडसई पाडा विरोधात नालिंबी आणि तदनंतर शेवटचा सामना तुम्हाला पाहायला मिळेल. एका बाजूला संघ खेळणार आहे मानिवली पाडा, तर दुसऱ्या बाजूला गोडसई उदय असे सामने खेळणार आहेत. परंतु लक्षात असू द्या, ही स्पर्धा 5 दिवस आहे. पाचव्या दिवसामध्ये तुम्हाला सर्व संघ जे एक्स्ट्रा फोर मधून जो संघ पुढे सरकतोय त्यांचे मॅचेस देखील पाचव्या दिवसामध्ये होतील आणि जे क्वालिफाय होतात संघ त्यांचे देखील मॅचेस तुम्हाला पाचव्या दिवसामध्ये पाहायला मिळतील. त्यामुळे दिलेल्या वेळेवरती आपण दाखल व्हा. स्पर्धेला कोणत्याही प्रकारचा गालबोट लागू नये याची आपण नोंद घ्यायची आहे. अजून जी बदलापूर आणि वांगणी असू यांची नियमावली आहे ती तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचली आहे, ती नियमावली तुम्हाला माहिती आहे. परंतु अजून जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही आमची आयोजन कमिटी, मग रुपेश भोईर, देवा भोईर असतील, मॅगी भोईर असतील, अमोलजी भोईर असतील, यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता आणि ज्या काही तुम्हाला जानकारी हवी आहे ती तुम्ही घेऊ शकता. आजचे लाईव्ह इथे मात्र संपन्न झाले असं आम्ही जाहीर करतो. जय भवानी, जय शिवराय, जय क्रिकेट.